नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज जो व्हिडिओ आहे तो बऱ्याच मैत्रिणींना ब्लाऊज शिवायला येतात, पण कटोरीचे जे भाग आहेत ती जोडताना साईड पीसला जो जॉईंट करत असतात आपण इथे पाहू शकतात, ही जी साईड पीस आहे इथे तुम्ही कटोरी जॉईंट करताना काय होतं, बऱ्याच मैत्रिणींचा असा प्रॉब्लेम येत असतो की इथे मला कमी पडते किंवा इथे घोळ येतात. तर योग्य पद्धत जी असते ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनल आणखीन सबस्क्राईब बटन दाबलं नसेल तर ते दाबून घ्या, जेणेकरून भविष्यात जे व्हिडिओ मी अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब बटन दाबून घ्यायचं आहे. तर ही कटोरी जी आहे साईड पीसला जोडण्याची एकदम योग्य पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तर माझे व्हिडिओ जे आहेत ती खूप साऱ्या मैत्रिणींना आवडत असतात, कमेंटही खूप छान करत असतात की ताई तुम्ही सांगितलेलं खूप छान पद्धतीने सांगतात, ते असे काही जे बऱ्याच कमेंट येत असतात, पण त्या कमेंटला मी प्रत्येक रिप्लायही देत असते, धन्यवाद, thank you असं काही बी म्हणजे रिप्लाय देत असते. आणि जे तुमचे प्रश्न कमेंटद्वारे येत असतात त्याच्यावरही त्यांना रिप्लाय देत असते. तर बरेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तुमचे सर्व काही जी माहिती आहे, क्लास म्हणजे क्लासमध्ये कसं शिकवतात हेही मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्हाला कुठेही क्लास करायची गरज लागणार नाही त्यासाठी. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पहा, हे जे आहे ते आपण अस्तरचं ब्लाऊज मी तयार करून घेतलेलं आहे. आता इथे पहा, तुम्हाला इथे कटोरी जी आहे ती इथे जास्त दिसत असेल, इथे पहा, हे पहा अशा प्रकारे तुम्हाला ही कटोरी जास्त दिसत असेल, पण ज्यावेळेस तुम्ही ही कटोरी जॉईंट करतात ना, हे पहा इथे जॉईंट करतात त्यावेळेस तुमची कटोरी इथे अटॅच होऊन जाते. तर कशी योग्य पद्धत जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि किंवा कमी जास्त जर झाले तर कुठल्या साईडने कमी झाली तर हे तुम्हाला सर्व जे प्रश्न आहेत तुमचे ते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सॉल्व्ह होतील. तर इथे पहा, अगोदर मी माझी पद्धत सांगत आहे की मी कशा प्रकारे कटोरी टिच करत असते कटोरी ब्लाऊजचे. तर इथे पहा, हे कटोरी जोडून घेतलेले आहे. आता काय करत असते मी की हे जे आहे डात जो घेतात आपण ते कोणत्या कोणत्या पद्धती आहेत, तर कुणी असं काय करतं ह्याला अगोदर कटोरी जॉईंट करून घेत असतं आणि नंतर टक्स पॉईंट घेत असतात, पण माझी तशी पद्धत नाही, मी अगोदर टक्स घेत असते आणि नंतर जॉईंट करत असते. तर आता इथे पहा, जॉईंट करायच्या अगोदर तुम्हाला कटोरी अशी चेक करून पाहायचं आहे कमी जास्त कुठे आहे ते. आता इथे तुम्हाला जास्त दिसत असेल तर असा जर प्रॉब्लेम आला तर हे तुम्हाला भाग जो आहे तो कट करून टाकायचा आहे, म्हणजे आपला टक्स जो आहे तो छानपैकी येण्यासाठी हा भाग जो कट करून टाकलेला आहे. नंतर हे मध्य जे आहे आपला, तर मध्य ही तुम्ही व्यवस्थित जर फोल्ड करून घेतलं, पहा इथला कोपरा आणि हा हे व्यवस्थित तुम्ही जर मध्य करून घेतला तर ही कटोरीचा टक्स जो आहे तो एकदम ॲक्युरेट तुमचा मधोमध येत असतो. आणि इकडच्या साईडनं पाहू शकतात, इथे मध्यभागी केला की वरच्या साईडला तुमचा टक्स किती अंतरवर येतं, एक इंच अंतर. तर मी कटाईमध्ये सांगत असते की ही टक्स जी आहे ती तुमचा इथं एक इंच अंतर सोडून आला पाहिजे. तर हे पहा अशा प्रकारे एकदम ॲक्युरेट ही जर पद्धत तुम्ही वापरली तर तुमची कटोरी कधीच चुकणार नाही. आता टक्स घ्यायचे आहेत आपल्याला, तर आडवा टक्स तुम्हाला घ्यायचा आहे दीड इंच.
किती इंच घ्यायचा आहे, दीड इंच. आणि नंतर उभा किती घ्यायचा आहे, आता ही अडोतीस छातीचा ब्लाऊज आहे तो उभा घेणार आहे मी पावणे तीन. पावणे तीन का घ्यायचा आहे तर तीन अडीचचा घेतात कंपल्सरी, पण अडीचचा जर घेतला तर जास्त टोकमध्ये दिसतो, त्याच्यामुळे आपल्याला पावणे तीनवर तुम्हाला शिलाई सोडून द्यायची आहे. शिलाई मारताना तुम्हाला काय करायचं आहे, इथे अगोदर लॉक करून घ्यायची आहे शिलाई आणि या साईडनेही सोडताना तुम्हाला लॉकच करून सोडायचे आहे, जेणेकरून आपला हा टक्स जो आहे तो उकलला जाऊ नये. त्यासाठी तुम्हाला इथे लॉक करायचा आहे, इथे लॉक करायचा आहे. तर आता आपण हे इथे टिप मारून घेऊ. टिप मारायच्या अगोदर तुम्हाला सांगते की दोन एकदा नाही मारायची आपल्याला, दोन वेळेस टिप मारायची असते इथल्या टक्सला. हे पहा डबल घेतली. आता डबल झाल्याच्या नंतर आता हे जे पॉईंट आहे तर बऱ्याच मैत्रिणी काय करतात असेच ठेवत असतात हे. मग हे ठेवल्यानं काय होतं तुमचं, हे जी नवीन शिकणाऱ्यांना काय होतं त्यांचं चुकून एकदम शिलाई परफेक्ट येत नाही त्यांच्याकडून. मग इथे काय होतं की ही जी अंतर आहे त्यांच्याकडे चुकून काय होतं याच्यामध्ये जातं, जे आपण का क्रॉसपट्टी जॉईन करतात तिथे ही जॉईंट होऊन जातं. तर त्यावेळेस काय करायचं हे पहा, इथे जर जॉईंट झालं तर तुमची कटोरी कशी दिसणार आहे पहा, हे पहा एकदम अशी दिसणार इथे जर जॉईंट झालं तर. आणि हे जर कपडा तुमचा मध्ये जर नाही आला तर हे पहा अशा प्रकारे ही मधी कपडा येऊ नये म्हणून काय करायचं आहे आपल्याला, इथून ही असा फोल्ड करायचा आहे आणि इथे टिप मारून घ्यायची आहे. हे पहा टिप मारून झालेली आहे. आता आपण पाहूता की हा टक्स कसा दिसतो ते. हे पहा हे टक्स जे आहे ते कसा दिसते तुम्हाला समोर तुमच्या दाखवलेला आहे की मगाचा टक्स जर तुम्ही तसं चुकून तुमच्याकडे गेलं तर कसा येणार आहे आणि आता जर केलं तर कसा येतो. तर या या पद्धतीने जर तुम्ही कटोरीचे टक्स घेतले तर तुमची कटोरी कधीच चपटी होणार नाही किंवा ओढली जाणार नाही. तर हे पहा आता आपण ही जॉईंट कराय करायची आहे. तर जॉईंट करताना तुम्हाला उजवा जो भाग असतो उजवीकडचा साईड, त्या साईडनं तुम्हाला वरच्या साईडने अगोदर कटोरी जॉईंट करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला डाव्या साईडची कटोरी जोडण्याला जोडायला सोपं जातं. उजव्या साईडची कटोरी जर तुम्ही जोडता वेळेस तुमच्याकडून इकडे कटोरीचा भाग जर जास्त झाला किंवा कमी झाला तर इथे तुम्हाला कट करून टाकता येते. आता आपण बघू त्याच्यावर की जास्त होतं का कमी होतं. तर हे पहा इथे पाहू शकतात मी कटोरी कशी जोडलेली आहे. शिलाई जी आहे ती एकदम ॲक्युरेट आहे तशी शिलाई, इथून जी शिलाई धरलेली आहे आपला कपडा इकडच्या साईडने तेवढाच कपडा तुमचा कडेपर्यंत निघाला पाहिजे, पाहू शकत असता. आणि या कपड्यामध्ये तुम्हाला झोळ पडलेला दिसायचा नाही, म्हणजे आपल्याला इकडे पहा हे पहा, इकडे तुम्हाला दिसतं का कुठे चून सुद्धा आलेली दिसत नाही. तर आता आपल्याला हे पहा कटोरीचा थोडासा एक्स्ट्रा पॉईंट राहिलेला आहे, तर आपल्याला ही कट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे जर तुमचा कटोरीचा जरी एक्स्ट्रा राहिला किंवा साईड पीसचा जरी एक्स्ट्रा राहिला, कटोरी कमी पडली, शक्यतो माझ्याकडून कटोरी कधीच कमी पडत नाही. कटोरी जोडताना तुम्हाला फक्त काळजी काय घ्यायची आहे, इथून स्टार्टिंग केलं तर इथपर्यंत तुम्हाला शिलाई घ्यायची आहे. नंतर इथून आपल्याला गोल राऊंड येत असतं, तर इथून इथपर्यंत आलं की शिलाई दीड दीड इंचाचं अंतर सोडलं की शिलाई थांबवायची आहे. तिथून नंतर आहे तसा आकार घेऊन कटोरीचा व्यवस्थित इथे शिलाई थांबवायची आहे. म्हणजे सुई सुई थांबवताना तुम्हाला सुई खाली कपड्यामध्येच ठेवूनच थांबवायची आहे. नंतर इथून तुम्हाला इथपर्यंत आलं की व्यवस्थित असा पॉईंट करून घ्यायचा आहे. तर जसा हा गोल आकार आहे तशीच तुम्हाला कटोरी जोडून घ्यायची आहे, तर तुमचे प्रॉब्लेम जे आहे ती सॉल्व्ह होतील. आता हे एक्स्ट्रा राहिलेला आहे तो आपण कट करून टाकू. तर हे पहा अशा प्रकारे हे असे जे जॉईंट लावताना काय होतं मग हे असं प्रॉब्लेम येत असतात. तर हे पहा आता खूप छान मध्ये जॉईंट झालेले आहे कटोरी. ओके, आता आपण याला काय करू, क्रॉस पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेऊ. तुम्ही योग्य पट्टी ही म्हणत असता, तुमच्याकडे जे तुम्हाला सोपं वाटतंय ते म्हणू शकता. तर हे पहा अशा प्रकारे क्रॉस पट्टीचा जो गोल भाग असतो, हे पहा ही गोल भाग जो असतो तो आपल्याला खालच्या साईडने घ्यायचा आहे. ही जी अस्तरची आहे ती अस्तरच्या साईडने घ्यायचा आहे आणि वरचा कपड्याचा जो आहे ब्लाऊज पीसचा तो आपल्याला वरच्या साईडने घ्यायचा आहे. ओके, इथून आपल्याला ही घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे की इथून टिप मारून घ्यायचं आहे. किती किती येतात आहे पदर, एक दोन तीन. आता इथून स्टार्टिंग करायचं आहे. तर हे पहा अशा प्रकारे आपण जॉईंट करून घेतलेला आहे. जॉईंट करताना तुम्हाला कटोरीचा ही जी कपडा आहे पाहू शकता, हे जी कपडा आहे ती तुम्हाला इकडच्या साईडने जे आपला टक्स पॉईंट आहे त्या साईडने शिलाई घ्यायची आहे. गोटही घेताना तुम्ही तेही लक्ष करून घ्यायचं आहे, जेणेकरून बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं, ही वरचा जो भाग आहे तो असा होता, हे खालचा जे आहे तो असा होता, मग कटोरी व्यवस्थित बसत नाही, किंवा ही दोन्ही भाग जर असे बाहेर झाले तरी पण व्यवस्थित कटोरी बसत नाही. शक्यतो तुम्हाला या साईडने शिलाई घ्यायची आहे, अशी हे पहा अशी घ्यायची आहे. आता आपल्याला ही जी भाग आहे ती पूर्ण याच्यामध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जमत नसेल तर व्यवस्थित असा गोल रोल करून त्याच्यामध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे, हे पहा अशा प्रकारे. आणि नंतर आपल्याला ही वरचा जो कपडा आहे तो असा ठेवून याला शिलाई मारून घ्यायची आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण हे मधला जो कपडा आहे तो बाहेर काढायला आपल्याला सोपं जातं. तर असं जर फोल्डिंग करून जर तुम्ही मध्ये ढकलला तर तुमचा कपडामध्ये येणार नाही आणि शिलाईमध्ये ॲडजस्ट होणार नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे आपण जॉईन केलेला आहे पुढचा भाग. हे पहा, आता इथं एक्स्ट्रा आपल्याला झालेला आहे ते कट करून टाकायचं आहे. आणि इथे नंतर काजी बटन पट्टी आणि हे दोन्ही जे पट्टे असतात ते नंतर इकडचा पार्ट मी जॉईंट करणार आहे, त्यावेळेस मी दोन्ही पट्ट्या जॉईंट करून घेणार आहे. तर हे जे प्रॉब्लेम आहे तर तुम्हाला इथे खूप काळजी घेऊन कटोरी जी आहे ती जॉईंट करायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला कटोरी जॉईंट करून घ्यायची आहे. तर एकदम छानपैकी कटोरी अशी जर जॉईंट केली तर तुम्ही खूप छानमध्ये बसती. तर आजपर्यंत माझ्या कस्टमरच्या अशी काही तक्रार आलेली नाही मला की माझी कटोरी बसली नाही किंवा चपटी झाली, अशी आणखीनही आलेली नाही, इथून पुढंही येणार नाही अशी मी तुम्हाला गॅरंटी देते. तर ही जर पद्धत तुम्ही वापरली तर तुमचीही कटोरी जी आहे ती परफेक्ट बसन. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. आपले कंटिन्यू व्हिडिओ तर चालूच आहेत पेपर कटाईचे, छत्तीस साईजपर्यंत आपला पेपर कटाई झालेला आहे. याच्या अगोदरही मी अपलोड केलेले आहेत, खूप दिवस झालं, तरीही असा एक काहीतरी वेगळा व्हिडिओ आणि त्याच्यातच तुम्हाला पेपर कटाईचा वेगळा डिझाईनचा आहे, असेच आधीमध्ये आधीमध्ये सर्व व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करत असते. लवकरच चार्टही आपल्याला सगळे चार्ट जे आहेत ते मी लवकरच अपलोड करणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडतात का हेही मला कमेंटद्वारे सांगू शकता. आणि तुमचे काही प्रश्न असतील ब्लाऊजबद्दलचे, boat neck, prince cut, four tucks, हे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून कुठून पाहतात हेही तुम्ही कमेंटद्वारे सांग सांगू शकतात. आणि आपल्याकडं तुम्हाला जर ब्लाऊज पेपर पॅटर्न तयार पाहिजे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत. तीन प्रकारचे पेपर पॅटर्न आहेत आपल्याकडं, तर सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. फक्त व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बोलायचं होतं आणि ही तुम्हाला माहिती सांगायची होती. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.